विना कार्यक्रमाच्या भरधाव ट्रॅक्टरने मागून जोरदार धडक देत दुचाकीस्वार महिलेला चिरडले. मागील चाकाखाली येऊन महिलेचा जागीच मृत्यू झाला. हा भीषण अपघात धुळे सोलापूर महामार्गावरील AS क्लबजवळील उड्डाणपुलावर 3 डिसेंबर मंगळवारी सकाळी 10:30च्या सुमारास घडला.
जयश्री भड, तिसगाव चौक असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. त्या त्यांच्या नातेवाईक सुहास सुफेकर यांच्यासोबत मोपेडने धुळे सोलापूर महामार्गाने कांचनवाडीकडे जात होत्या. AS क्लबजवळील उड्डाणपुलावरून उतरत असताना मागून भरधाव आलेल्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टरने त्यांच्या मोपेडला जोरात धडक दिली. धडक बसताच जयश्री रस्त्यावर पडल्या. त्याचवेळी ट्रॅक्टर ट्रॉलीचे मागील चाक त्यांच्या डोक्यावरून गेले. डोक्याचा चेंदामेंदा होऊन जागीच मृत्यू झाला. ट्रॅक्टर चालकाला ताब्यात घेतले आहे.